या लाडक्या बहिणींना मिळणार नाही मे महिन्याचा हप्ता, पुन्हा पडताळणीला सुरुवात. तर त्या कोणत्या महिला आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेत मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींना पडला आहे. तर मे महिन्याच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. तर मे महिन्याचा हप्ता 26 मे ते 30 मे या दरम्यान सोडला जाऊ शकतो अशी सूत्रांची माहिती आहे. त्याआधीच लाडक्या बहिणीच्या अर्जाची पुन्हा पडताळणी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान आता काही महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळणार नाही. तर ज्या महिलांनी नियमाबाहेर जाऊन लाडकी बहिणीचा लाभ घेतला आहे त्यांचे अर्ज आता बाद केले जाणार आहेत. त्यासोबत अनेकांनी फ्रॉड करूनही लाडकी बहिणीचा हप्ता मिळवल्याचे समोर आले आहे. काही दिवसापूर्वी लाडकी बहिणीच्या नावाखाली मोठी फसवणूक झाली होती. अनेक फ्रॉड खाते उघडून योजनेचा लाभ घेतल्याची घटना समोर आली होती. त्यामुळे आता या सर्व घटनांना आळा घालण्यासाठी पुन्हा अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. यामधून फ्रॉड खात्यामध्येही पैसे जमा केले जाणार नाहीत. त्यामुळे पुन्हा एकदा लाडक्या बहिणीवर टांगती तलवार असल्याचे दिसत आहे. तर लाडकी बहीण योजने निकषाबाहेर जाणाऱ्या महिलांचे अर्ज आता बाद केले जाणार आहेत. या योजनेत केशरी व पिवळे रेशन कार्ड धारकाच्या अर्जाची पडताळणी केली जाणार नाही. अन्न व पुरवठा मंत्रालयाने कमी उत्पन्न असलेल्या नागरिकांनाही रेशन कार्ड दिले आहेत. यामुळे या अर्जाची पडताळणी होणार नाही. लाडकी बहीण योजनेत पुढच्या आठवड्यात मे महिन्याचा हप्ता येऊ शकतो. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे येणार असल्याचे बोलले जात आहे. आता महिना संपायला फक्त 10 दिवस उरले आहेत. तर 26 मे ते 30 मे च्या दरम्यान लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता येऊ शकतो अशी आशा आहे.